उन्हाळ्यामध्ये काय होतं, जास्त वेळ गॅससमोर उभं राहायला नको वाटतं, कारण उन्हाळा भयंकर वाढलेला आहे. पण आपल्याला पोटभरीचं चटपटीत असं पोटभर असं जेवण हवं असतं. तर अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ करू शकता, खूप छान लागतो, एकदा नक्की करून बघा. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर कोथिंबीर घ्यायची, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, एक इंच आलं आणि हिरवी मिरची घ्यायची किंवा लाल मिरची घेतली. आता इथे माझ्याकडे लाल असल्यामुळे मी लाल मिरची घेतली. छान मिक्सरवर बारीक करायचं आणि सात आठ बटाटे उकडून घ्यायचे, साल काढायची, थंड झाल्यावरती अशा पद्धतीने मऊ करून घ्यायचे, व्यवस्थित मऊ करायचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. आता याच्यामध्ये मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता हे पाच ते सहा बटाटे असल्यामुळे याच्यामध्ये अडीच चमचे गव्हाचं पीठ मावलेलं आहे. आता सुरुवातीला मी अडीच चमचे घातलेलं आहे, लागलं तर वरून घालेल, पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाही. हळद घालायची, हिंग घालायची, ओवा घालायचा, ओवा थोडासा हातावरती असा छान चोळायचा आणि जो आपण ठेचा केला होता मगाशी तो पण घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचा. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला अजून दुसऱ्या जर भाज्या घालायच्या असतील, कांदा टोमॅटो बारीक चिरून, टोमॅटो नाही पण कांदा घालू शकता, छान लागतो, कसुरी मेथी वगैरे. तर हे व्यवस्थित एकजीव करायचं, पाणी बिलकुलही घालायचं नाही, जेवढं मावेल तेवढं पीठ घालायचं, कारण बटाट्याला मॉइश्चर भरपूर असतं, त्यामुळे बऱ्यापैकी पीठ त्याच्यामध्ये मावलं जातं. अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं. थोडासा बटाटा जर राहिला असेल तोही चुरून घ्यायचा, व्यवस्थित असं छान असं मळून घ्यायचं, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. काय होतं उन्हाळ्यामध्ये वरण भात भाजी पोळी एवढं करण्यापेक्षा झटकीपट तुम्ही हे बटाट्याचे पराठे अशा पद्धतीने करू शकता. काय होतं, ब भाजी करा, परत थंड करा, परत बटाटे फुटतात किंवा पराठे फुटतात, व्यवस्थित पराठे होत नाहीत. तर अशा वेळेस अशा पद्धतीने तुम्ही हे पराठे करू शकता, तुम्हाला नक्की आवडतील. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे पीठ, किंवा डब्यालाही देऊ शकता, नाश्तालाही करू शकता, संध्याकाळच्या जेवणालाही करू शकता किंवा दुपारच्याही जेवणाला करू शकता. पोटभरीचं असं हे ना पराठे तयार होतात. अशा पद्धतीने बघू शकता मी हे व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, अजिबात नाही करायचा, कारण जेवढे बटाटे आहेत तेवढं तेवढे हे मावून जातं आणि व्यवस्थित मळलं जातं. पाणी घातलं की हे पीठ असं सैल होत जातं. अशा पद्धतीने बघू शकता छान असा गोळा केलेला आहे. थोडासा बटाटा राहिला होता तोही मिक्स करून टाकलेला आहे. आता याच्यावर काय करायचं, थोडंसं तेल लावायचं, थोडंसं चमचाभर तेल घालायचं, परत एकसारखं करायचं. अशा पद्धतीने थोडंसं चुरून घ्यायचं, कारण आपल्याला हे पीठ काही भिजत वगैरे ठेवायचं नाही आहे. थोडंसं अशा पद्धतीने जरा सुरुवातीला व्यवस्थित चुरून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने घट्ट मळून घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही, कारण लाटताना जरा प्रॉब्लेम येऊ शकतो. याच्या तुम्ही पुऱ्याही करू शकता, पुऱ्याही खूप छान लागतात, पण उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा तेलकट खायला नको वाटतं, पोटभरीचं असं छान साधं सुंदर सुधं व्यवस्थित असलं की जरा बरं वाटतं.
तर थोडासा मी यातली कणकीचा गोळा घातलेला आहे व्यवस्थित असा आणि अशा छान असा पातळ आपण पराठा लाटून घेऊया. किती मोठा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. तर थोडंसं एकसारखं करून घ्यायचं, पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि छान अशी पातळ याचा पराठा लाटून घ्यायचा. सावकाश लाटायचा कारण हे पीठ सैल सैल होत जातं, बटाट्यामुळे हे पीठ सैलसर होत जातं. याच्या पुऱ्याही खूप छान लागतात, पुऱ्याही जर आवडत असेल त्याही करू शकतात. तर अशा पद्धतीने थोडंसं तेल लावायचं वरून आणि थोडंसं पीठ पसरवायचं याच्यावरती. छान अशी घडी करायची, जशी आपण पोळी क-, करताना घडी करतो तशा पद्धतीने घडी करायची व्यवस्थित आणि सावकाश लाटायचं थोडंसं, कारण पीठ ह्याचं सैल व्हायला जातं. अशा पद्धतीने बघू शकता, थोडा फोल्ड करून घ्या आणि छान असं पिठात मिक्स करून व्यवस्थित असं लाटून घ्या. खूप छान लागतात हे पराठे दह्यासोबत चटणीसोबत खूप मस्त लागतात, खूप चवीला एक नंबर लागतात. नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. तर अशा पद्धतीने सावकाश लाटायचं, कडेला लाटायचं. लाटताना नेहमी कडेला लाटायचं म्हणजे कडा कशा पातळ होतात, त्यामुळे पोळी पराठा आपोआप असा पसरा पसरला जातो मोठा. तर थोडंसं पीठ लावायचं, कारण हे पीठ थोडंसं सैल सैल होत जातं. अशा पद्धतीने सावकाश असं पराठे छान लाटून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून घ्या किंवा पुऱ्या करायच्या असेल तर पुऱ्याही करू शकता. तर व्यवस्थित मी असं पीठ लावते आणि व्यवस्थित लाटून घ्यायचे. जेवढं मोठी हवी आहे तेवढी मोठी तुम्ही लाटू शकता. बघू शकता तुम्ही, छान असं लाटून घेऊ एकसारखं असं. जर वाटलं कडेला चिरा गेल्या तर तुम्ही त्या एखाद्या ताटाने किंवा झाकणाने त्या कट करू शकता. छान असं तयारती शेकून घेऊया व्यवस्थित मस्त दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं. सुरुवातीला दोन्ही साईडनी शेकून घ्यायचं आणि मग तेल लावायचं. सुरुवातीला तेल नाही लावायचं. जसं भाजत भाजत येईल पराठा तेव्हा छान असं तेल लावा किंवा तूप लावा, बटरही लावू शकता. खूप छान लागतं, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीचा पराठा तुम्ही करून बघा. अगदी वेळही जास्त लागणार नाही आणि उन्हाळ्याच्या दिवसात दहा ते पंधरा मिनिटात तुमचा स्वयंपाक रेडी होईल. एका साईडला कुकर लावायचं, एका साईडला मस्त पराठे करून घ्यायचे. चटणीसोबत खा, दह्यासोबत खावा, मस्त लागतात. लोणच्यासोबतही अप्रतिम लागतात. बघू शकता खूप छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडा खमंग चव लागते असं थोडा खरपूस भाजलं. तूल ते तेल तूप काही लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. तर अशाच पद्धतीने मी पराठे करून घेत आहे सगळे. बघू शकता कलरही छान आलेला आहे आणि चव तर अप्रतिम झाली होती. खूप सुंदर लागतात, झटकीपट आणि टेन्शन नाही. बटाट्याचा पराठा करायला म्हणलं की फुटायचं टेन्शन असतं, व्यवस्थित लाटलं जात नाही व्यवस्थित. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. नवीन शिकणाऱ्यांसाठीही उत्तम पर्याय आहे.
बघू शकता किती सुंदर दिसत आहे मस्त. अशाच पद्धतीने दुसराही पराठा लाटून घेऊ, भाजून घेऊ. आणि आता इथे मी छोटे छोटे शेप केलेले आहे सर्कलमध्ये, ट्रायंगलमध्ये. कसं असतं, मुलांना काहीतरी क्रिएटिव्हिटी केली की मुलं आवडीने खातात, तर मुलांच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. त्यांच्यासाठी डब्याला वगैरे अशा पद्धतीने द्या. जर मुलं टिफिन वगैरे खात नाहीत, प्रत्येक आईची कंप्लेंट असते, तर त्यांना अशा पद्धतीने भाज्या मिक्स करून शेपमध्ये कट करून तुम्ही डब्याला दिल्या तर मुलं आवडीने खातील, भाज्याही मुलांच्या पोटात जातील. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा हे असे शेप करून द्या त्यांना, मस्त मुलांना आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.